नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता आम्ही आहे घोडेगाव भीमाशंकर रोडला. आम्ही निघालो आहे पिंपळगाव घोडे येथे. अं, तिथे खूप असं छान शारदा देवीचे मंदिर आहे. आणि खूप दिवस झाले तिथे गेलो नव्हतो, म्हणजे जावं आणि पाया पडावं. आणि त्या स- मंदिराच्या समोरच फेमस असे भास्कर वडेवाले आणि पण मला तिथले वडेपाव खूप आवड वडापाव खूप आवडतो. तर म्हणलं आता आपण चाललोच आहे तर तिथे जाऊन यावं. तर चला, आपला व्हिडिओ आता आपण चालू करूया. आम्ही आलेलो आहे भास्कर वडे येथे. खूप फेमस असे वडे. हे आपलं जे अं, भीम घोडेगाव भीमाशंकरचा रोड आहे तिथेच हे आहे. अं, शारदा देवीचं मंदिर जे आहे त्याच्यापासून म्हणजे एक मिनिटाच्या अंतरावर. आम्हाला दोघाला सिंगल सिंगल वडापाव घेतलेला आहे आणि वडापाव बरोबर चिंचेची गोड चटणी आणि खोबऱ्याची चटणी आलेली आहे. कसं वाटते? घे ना तू खा. तन्मयचं लय आवडते का बा? जीव की प्राणी वाचलं आहे ना वडापाव, जीव की प्राणी आमच्या वाच. <laughs> आत्ता आम्ही आलेलो आहे पिंपळगाव घोडे येथील शारदा देवीच्या मंदिरामध्ये आणि डाव्या साईडला जे आहे ते सभागृह आहे. आपण पहिल्यांदा मंदिरात जाऊन येऊ आणि मग बाकीचा परिसर बघूया, आजूबाजूचा परिसर जो आहे तो बघूया. दोन हजार अकरा साली हा बाप पांडुरंग महाराज येवले यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. खूप छान असं मंदिर आहे. शारदा देवी माता.
आणि मंदिराच्या डाव्या साईडलाच सभागृह बांधलेलं आहे. आजूबाजूला सर्व असं गार्डन केलेलं आहे, झाडं लावलेली, असं बसायला केलेलं आहे, गार्डन टाईप केलेलं आहे, त्यामुळे खूप छान वाटतं. कोरीव काम पण खूप छान आहे इथलं या मंदिराचं. तन्मय ज्यावेळेस लहान होता ना त्यावेळेस आम्ही इथं येत असायचो, त्यावेळेस मंदिराचं काम चालू होतं आणि आता खूपच छान वाटतंय. खूप वर्षांनी आम्ही आलेलो आहे तन्मय आणि मी. आजूबाजूला खूप अशी छोटी मोठी अशी झाडं लावलेली आहे, त्यामुळे खूप आकर्षक पण वाटतो इथं आल्यावर. आणि इथे असं बसायला पण त्यांनी खूप छान छान केलेलं आहे, खुर्च्या तयार केलेल्या आहे. हे सभागृह आहे, इथे बरेचसे कार्यक्रम चालत असतात. आणि या साईडने तर खूपच छान वाटते मंदिर. आपण जर कधी भीमाशंकरला आलो ना तर घोडेगाव सोडलं तर घोडेगाववरून एक चार किलोमीटर अंतरावरच पिंपळगाव घोडे जातानाच डाव्या साईडला हे मंदिर आहे. खूप छान आहे, खूप सुंदर आहे आणि इथं आल्यानंतर आपल्याला नक्कीच आपल्याला खूप आनंद होईल, प्रसन्न वाटेल. शांतता पण खूप आहे इथं, निसर्ग पण खूप छान आहे आणि खूपच आकर्षक असं मंदिर आहे. घोडेगाव सोडल्यानंतर भीमाशंकर जाताना पिंपळगाव घोडे इथे हे मंदिर आहे. जाताना डाव्या साईडला लागतं. खूप छान असं मंदिर आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे. तर आपण आलं तर नक्की या इथं, देवीचे दर्शन करा आणि इथं बसा, खूप प्रसन्न वाटेल आपल्याला. तर आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवतोय. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.